बंटी पाटलांनी त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांच्या समर्थनात जे सरपंच आहेत किंवा त्यांचे जे सरपंच असतील त्या ग्रामपंचायतींचा ठराव उद्या घ्यावा की आम्ही हद्दवाढीत समावेश येणार आहे म्हणून.
हां. नाही, ते सुद्धा विरोध करतात लोक.
त्यांचा ठराव घ्यावा, त्यांच्या सरपंचांचा ठराव घ्यावा, मग पुढं आम्ही बघतो. Open challenge. दक्षिणची माझी काही गावं येणार आहेत त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांची पण काही सरपंच आहेत, त्यांनी ओपन ठराव द्यावा त्याच्याबद्दल की आम्ही सामावून यायला तयार आहे. मी सांगितलं ना, तुमच्या माध्यमांना तेच आवाहन करते की मी इनिशिएटिव्ह घेते, तुम्ही आमच्या विरोधकांना पण सांगा की त्या इनिशिएटिव्ह घेतायत, तुम्ही पण जावा चर्चेला, आपण सगळे बसू.
नाही, कसं होतं, प्रत्येक वेळी कसं होतंय की
माझं आहे बघा, माझं मत हे आहे की जेव्हा कोल्हापूरच्या विकासाबद्दल चर्चा होईल किंवा शहराच्या किंवा ग्रामीण भागात म्हणजे पूर्ण जिल्ह्याच्या जेव्हा आपण विकासाबद्दल बोलतो तेव्हा आपण विरोधक म्हणून न बसता आपण कोल्हापूरमधले एक जबाबदार नागरिक म्हणून चर्चेला बसूयात. एवढंच माझं विनंती आहे की ही सगळी भांडण आणि राजकारण करण्याच्या गोष्टी नाही आहेत. आज पुण्याला सुद्धा जेव्हा हद्दवाढ होते तेव्हा जी हद्दवाढीतली गावं आहेत ती खुशी खुशी समाविष्ट होतात महानगरपालिकेच्या हद्दवाढीमध्ये. तसं कोल्हापूर जिल्ह्याचं नाही बघत आहे आपण, कारण गेले पंधरा वर्ष कोल्हापूर जिल्ह्याला मागे कुणी टाकलंय हे लोकांना आता कळायला लागलेलं आहे. गेले पंधरा वर्ष राष्ट्रवादी आणि काँग्रेसनी यांच्यासाठी काहीही केलेलं नाही आहे. म्हणजे मी शहरात लहानाची मोठी झाली, जसं मी शहर लहानपणी बघते तसं अजून तसंच आहे ते. अजून त्या बेसिक समस्या आपण सोडवलेल्या नाही आहेत आणि आपण हद्दवाढीच्या बोलणी करतोय, कुठेतरी विरोधाभास आहे.
राष्ट्रवाद राष्ट्र.
असंच ना, म्हणजे तसंच आहे. आत्ता आहे बघा, आत्ता महायुतीचा भाग असणं गोष्ट वेगळी आणि सत्ता त्यांची असणं गोष्ट वेगळी. आत्ता महानगरपालिकेत नाही आहे, पण आत्ता मी तेच सांगितलं ना, तीन वर्ष प्रशासक आहे आपल्याकडे इथे आणि त्यांना सुद्धा पैसे खर्च निधी खर्च करायला मर्यादा येत असतात. लोकप्रतिनिधींनी मागून मागून शेवटी आपण एखाद्या कामासाठी जेव्हा निधी आणतो तेव्हा ते काम शंभर टक्के त्याच वेळेस होतं असं नाही. आणि शंभर कोटी हा निधी जो असतो ना तो टप्प्याटप्प्यात येत असतो. शंभर कोटीची मागणी केली म्हणजे शंभर कोटी सरकार देतं लगेच असं होत नसतं कधी. आणि म्हणून मी म्हटलं ना की जेव्हा आपल्याकडे निधी येतो तेव्हा त्याचा विनियोग आपण कसा करतो, कसा लावतो, कुठे लावतो, कुठले प्रायोरिटीने क्वेश्चन्स घेतो किंवा समस्या सोडवायला घेतो नागरिकांच्या, हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं.